मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुण्यामधील नऱ्हे येथील स्वामीनारायण मंदिर. या मंदिराला आवर्जून का भेट द्यायची? कारण स्वामीनारायण मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे उत्कृष्ट स्थापत्यदृष्ट्या डिझाईन केलेले सुव्यवस्थित आकर्षक मंदिर आहे. हे मंदिर पारंपरिक हस्तकलेने कोरलेल्या पिंक सँडस्टोनपासून बांधले आहे. चोवीस महिन्यात पूर्ण झालेले हे स्वामीनारायण मंदिर म्हणजे तेहतीस हजार चौरस फूट क्षेत्रफळाचे आणि चौऱ्याहत्तर फूट उंच आहे. मित्रांनो, या मंदिराचं आणखी एक आगळे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या बांधकामात राजस्थानातील गुलाबी वाळूचे दगड आणि लाल दगडांचा वापर करण्यात आला आहे. त्यात फक्त दगडांचा वापर करण्यात आला असून स्टीलचा वापर करण्यात आला नाही. पुण्यातील स्वामीनारायण मंदिर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी भक्तांसाठी उघडण्यात आले. स्वामीनारायण मंदिर स्वारगेट बस स्टँडपासून अकरा किलोमीटर व कात्रज चौकातून चार किलोमीटर अंतरावर आहे. स्वामीनारायण मंदिराची वेळ सकाळी सात ते दुपारी बारा आणि सायंकाळी चार ते रात्री साडेआठ पर्यंत आहे. स्वामीनारायण मंदिरात पर्यटकांना टू व्हीलर व फोर व्हीलर पार्किंगची छान अशी व्यवस्था केलेली आहे. कोरीव खांब, भिंती आणि छत हे मनमोहक आहेत. सुंदर लँडस्केपिंग आणि चालण्याचा मार्ग हे आणखी एक आकर्षक आहे. या मंदिरात तेवीस समरण आहेत, ज्यात सात प्रचंड तोरणांचा समावेश आहे. एकशे नऊ तोरणांनी हे स्वामीनारायण मंदिर सुशोभित केले आहे. मंदिराच्या भिंती आणि खांबावर दिसणारे भारतीय आणि महाराष्ट्रीय संस्कृतीचे दहा हजाराहून अधिक कोरीवकाम आणि शिल्पे त्यांचे सौंदर्य वाढवतात. मंदिराच्या आतील भागात बारीक नक्षीकाम आणि कोरीवकाम दिसतात, ज्यात फुलझाडे, पौराणिक कथा, वैद्यकीय मोटिफ्स कोरलेले आहेत. मंदिरामध्ये कोणत्या देवांची मूर्ती आहेत हे कमेंट करून नक्की सांगा. मंदिरातून बाहेर आल्यास मंदिर परिसराचे छान असे दृश्य दिसते.
मंदिराच्या खालच्या बाजूस अभिषेक मंडप आहे, जिथे भक्त प्रार्थना आणि मंत्रांचा जप करून मूर्तीवर पाणी ओततात. या मंदिरात भक्तांना भगवान स्वामीनारायणांचे तरुण योगिक रूप असलेल्या नीलकंठवर्णीच्या मूर्तीला अभिषेक करण्याची परवानगी आहे. हा विधी सर्व पर्यटकांसाठी खुला आहे. या अभिषेक मंडपात भगतजी महाराज स्वामी, शास्त्रीजी महाराज स्वामी, योगीजी महाराज स्वामी आणि प्रमुख स्वामी महाराज यांच्या मूर्तीच्या बाजूला जटिल जाळी आणि शिल्पकला आहे, जी दिव्यांच्या प्रकाशात अधिकच चमकदार दिसते. सभामंडपातच भगवान राम, सीता, विठ्ठल, रुक्मिणी संतांच्या व भगवान शंकर पार्वती यांच्या सुद्धा मूर्त्या आहेत. मंदिर परिसरातच लहान मुलांना वेगवेगळे खेळ खेळण्यासाठी सुद्धा सुविधा उपलब्ध केलेली आहे. प्रेमवती हे स्वामीनारायण मंदिर परिसरात कॅन्टीन आहे, जे पारंपरिक पाककृती देते. कॅन्टीन सकाळी नऊ ते रात्री साडेआठपर्यंत खुले असते. आता वेळ होत आली होती संध्याकाळची, म्हणून मी थोडा वेळ थांबून रात्र होण्याची वाट बघत बसलो.
रात्रीच्या गडद आकाशाखाली मंदिराच्या परिसरात दिव्यांच्या प्रकाशझोताने जादूची सजावट केली आहे असे जाणवत होते. गुलमोहर आणि नीली या झाडांनी हा परिसर नटलेला दिसतो. या मंदिरातील रंगीबेरंगी फुलझाडांमधून सुगंध दरवळत होता व दिव्यांचा मंद प्रकाशात झाडांच्या सावल्या नाचताना दिसतात. जणू झाडे आपल्याशी बोलत आहे असे वाटत होते. रात्रीच्या वेळी मंदिरातून हलकासा धुपाचा सुगंध वाहत असून आरतीमध्ये मिश्रित होणाऱ्या घंटांचा नाद कानात घुमतो आणि पूर्ण मंदिर आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्र बनून जाते.
सोनवट असलेल्या दिव्यांच्या रांगा मंदिराच्या भिंतीवरून वरच्या भागापर्यंत लांबलेल्या आहेत, ज्यांचा मंद उजेड सोन्याच्या रंगीत झळाळत आहे. प्रत्येक दिव्याच्या ज्वालेत लहान लहान नर्तकी उड्या मारत असे दिसते. स्वामीनारायण मंदिर हे महाराष्ट्रातील पुणे येथील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. मंदिराच्या आकर्षक वास्तुकलेमुळे स्वामीनारायण मंदिर जगभरातील पर्यटकांना आकर्षित करते. या मंदिरात तुम्ही कधी भेट दिली आहे का? तुम्हाला येथे आल्यास कसे वाटले? कमेंट करून नक्की सांगा. आमच्या एक क्षण स्वतःसाठी या मराठी चॅनलला लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.